खालीलपैकी कोणत्या गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो? खालीलपैकी कोणत्या गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो? तर बरोबर उत्तर बघा राज्यसभा, ऑप्शन क्रमांक दोन राज्यसभा. तर बघा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष हा उपराष्ट्रपती असतो. उपराष्ट्रपतीला राज्यसभा अध्यक्ष सोडून कार्यकारी अधिकार काहीच नसतात. बघा घटने घटनेने राज्यसभेला स्वतःचा अध्यक्ष किंवा स्वतःचा निवडण्याचा अधिकार दिलेला नाही. पहा, सर्वसाधारण परिस्थितीमध्ये लोकसभेचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर पाच वर्षाचा असतो. पहा, लोकसभेचा कार्यकाळ हा किती? पाच वर्षाचा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. लोकसभा आणि लोकसभा सदस्य यांचा कार्यकाळ साधारण पाच वर्ष असतो. पुढचा प्रश्न बघा, लोकसभा आणि राज्यसभा यांचं संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर राष्ट्रपती यांना आहे. पहा, लोकसभा आणि राज्यसभा यांचं संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राष्ट्रपती यांना आहे. कोणाला? राष्ट्रपती यांना आहे. नेक्स्ट पहा, या ठिकाणी जर पाहिलं लोकसभा किंवा राज्यसभा यापैकी कोणी एखादे विधेयक किंवा कच्चा कायदा संमत केला परंतु दुसऱ्या सभागृहाने त्यावर पुढील सहा महिने काहीही कारवाई केली नाही तर राष्ट्रपती संयुक्त बैठक बोलू शकतात आणि संयुक्त बैठक कलम एकशे आठ नुसार बोलवण्यात येते. कलम एकशे आठ नुसार संयुक्त बैठकीचे अध्यक्ष लोकसभेचे सभापती असतात. आतापर्यंत तीन वेळा संयुक्त बैठक बोलवण्यात आलेली आहे. नेक्स्ट बघा, अतारांकित बघा अतारांकित प्रश्नाची उत्तरे मागवण्यासाठी किमान किती दिवसांचा नोटीस कालावधी आहे? तर पंधरा दिवसांचा या ठिकाणी कालावधी भेटलेला असतो. संसदेमध्ये सकाळी अकरा ते बारा हा प्रश्नोत्तराचा तास असतो. प्रश्नोत्तराच्या तासात तीन प्रकारचे प्रश्न विचारता येतात. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा किती वर्ष असतो? तर या ठिकाणी बघा सहा वर्ष असतो. किती असतो? सहा वर्ष इतका असतो. राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ सहा वर्ष असतो. एकशे तीन सदस्य दन दो दर दोन वर्षांनी निवृत्त होतात. राज्यसभा कधीही विसर्जित होत नाही आणि राज्यसभा वरिष्ठ तथा द्वितीय सभागृह पहा. देशातील कायद्यांची निर्मिती करणारी संस्था म्हणजेच काय? तर संसद होय. लक्षात ठेवा, संसद. देशामध्ये कायद्याची निर्मिती करणे, बदल करणे, रद्द करणारी संस्था म्हणजे संसद होय. संसदेला कायदेमंडळ असं सुद्धा म्हटलं जातं. संसदेमध्ये अप्पर हाऊस, संसदेमध्ये अप्पर हाऊस कोणाला म्हणतात? तर राज्यसभेला या ठिकाणी बघा अप्पर हाऊस असं म्हटलं जातं. विधानसभा व विधान परिषदे संसदेचे घटक नाहीत म्हणून तो पर्याय बाद होतात. अप्पर हाऊस म्हणजे वरिष्ठ सभागृह. राज्यसभेला वरिष्ठांचं सभागृह असं म्हणतात कारण त्यामध्ये अनुभवी आणि ज्ञानी लोकांचा भरणा असतो. किमान वयाची अटी बघा लोकसभेपेक्षा पाच वर्षांनी या ठिकाणी अधिक असते.
राज्यपाल हे कोणाला जबाबदार असतात? तर राष्ट्रपतीला या ठिकाणी राज्यपाल काय असतात बा? जबाबदार असतात. कोणाला? राष्ट्रपतीला. राज्यपाल हे राष्ट्रपतीच्या मर्जीने पद धारण करतात, तसेच त्यांची नेमणूक, बदली याबाबतही अधिकार राष्ट्रपतींना असतात, म्हणून ते राष्ट्रपतींना जबाबदार असतात. राज्यपालासंदर्भामध्ये कलम एकशे त्रेपन्न इतकं आहे बघा, कलम एकशे त्रेपन्न. महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण आहे? तर विजयलक्ष्मी पंडित ही काय पहा महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल आहे, पहिली महिला राज्यपाल आहे. राज्यपाल कलम एकशे त्रेपन्न बघा. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण आहे? श्री प्रकाश हे आहेत. सध्याचे राज्यपाल आहेत बघा सी पी राधाकृष्णन. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल आहेत विजयलक्ष्मी पंडित. पंडित या महाराष्ट्राच्या सहाव्या राज्यपाल होत्या. देशातील पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू उत्तर प्रदेशच्या होत्या. एखाद्या राज्यामध्ये एखाद्या राज्यामध्ये राज्यपालाचा आकस्मिक मृत्यू ओढवल्यास खालीलपैकी कोणास प्रभारी राज्यपाल म्हणून काम पाहावे लागेल? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश या ठिकाणी काम पाहतात. बरोबर, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. राज्यपाल संदर्भामध्ये कलम एकशे त्रेपन्न लक्षात ठेवा. राज्यपालाचा जर पदावर असताना मृत्यू झाला तर त्याचे कार्य पाडण्यासाठी संबंधित राज्याचा उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश नेमणूक हंब हंगामी राज्यपाल म्हणून केली जाते. राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपती करत असतात, तसेच ते आपल्या पदाचा राजीनामा सुद्धा राष्ट्रपतींनाच देत असतात. टिंबटिंब हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात, तर राज्यपाल हे बघा हे अधिकार वापरू शकतात. राज्यपालास त्याचे स्वे स्वेच्छाधीन अधिकार वगळता आपली कार्य पार पाडताना मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वागावे लागतं. मंत्रिमंडळाने दिलेला सल्ला काय होता यावर कोणत्याही न्यायालयामध्ये प्रश्न उपस्थित करता येत नाही. राज्यपाल यांना पद आणि गोपनीयतेची शपथ कोण देतं? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. लक्षात ठेवायचं, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास कोण तात्पुरतं पद सांभाळतं? तर मुख्य न्यायाधीश या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे पहा. राज्यपालाचं जर पद रिकामे झालं तर अथवा राज्यपाल काम करण्यास उपस्थित नसल्यास उच्च न्यायालयाचे न्यायाधीश राज्यपाल म्हणून काम पाहतात. बरोबर, मुख्य न्यायाधीश नसल्यास त्यांच्या जागी इतर वरिष्ठ न्यायाधीश त्यासाठी वेगळी नियुक्ती करण्याची गरज नसते, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. खालीलपैकी कोण महाराष्ट्राचे राज्यपाल झाले नाहीत? तर कोण झालं नाही? ऑप्शन क्रमांक एक राम नाईक. राम नाईक हे राज्यपाल झाले नाहीत पहा. बरोबर.
एकवीसवे राज्यपाल होते Bhagat Singh Koshyari. Doctor P C Alexander हे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ राज्यपाल राहणारे व्यक्ती आहेत बघा. एकोणीसशे छप्पन साली सातवी घटना दुरुस्ती करून एका व्यक्तीचा दोन राज्यासाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती केली जाऊ शकते अशी तरतूद करण्यात आली होती. कितवी घटना दुरुस्ती होती? सातवी घटना दुरुस्ती होती. राज्यपालाची नेमणूक कोणाकडून केली जाते? तर राज्यपालाची नेमणूक बघा राष्ट्रपतीकडून केली जाते. कलम एकशे पंचावन्ननुसार राज्याच्या राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपतीकडून केली जाते. घटनेच्या मसुद्यामध्ये राज्यपाल पदासाठी सार्वत्रिक प्रौढ मतदानाच्या आधारावर प्रत्यक्ष निवडणुकीची तरतूद करण्यात आली होती. मात्र संविधान सभेने त्याऐवजी सध्याच्या राष्ट्रपतीमार्फत नेमणुकीच्या व्यवस्थेचा स्वीकार केला. बरोबर. शपथ कोण घेतं? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. राजीनामा बदली सुद्धा या ठिकाणी राष्ट्रपतीच करत असतात. महाराष्ट्रामधील सर्वात जास्त काळ पदावर असणारे राज्यपाल कोणते आहेत? तर पी सी अलेक्झांडर हे आहेत. P C Alexander P C Alexander हे बघा एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार दोन या काळामध्ये राज्यपाल होते. ते सर्वाधिक काळ म्हणजे दहा वर्ष राज्यपाल होते. ते मूळचे बघा तमिळनाडूचे होते. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपती कोण करू शकतं? तर राज्यपाल हे करू शकतात. कोण करू शकतात? राज्यपाल. राज्य आणीबाणी म्हणजे राष्ट्रपती राजवट कलम तीनशे छप्पननुसार चालते. घटनेचे पालन होत नसल्यास किंवा राज्य सरकार केंद्राचे आदेश पाळत नसल्यास राज्यपाल तसा अहवाल राष्ट्रपतींना देत असतात. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून कोणी जबाबदारी स्वीकारली होती? यशवंतराव चव्हाण यांनी स्वीकारली होती. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा कालावधी एक मे एकोणीसशे छप्पन ते एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट दरम्यान होता. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले ते एकमेव मुख्यमंत्री होते. विधान परिषद सदस्य एम एल सी यांचा कार्यकाळ किती असतो? तर सहा वर्ष असतो बघा. विधान परिषदेचा कार्यकाळ किती असतो? सहा वर्ष इतका असतो पहा. विधान परिषद हे कायमस्वरूपी सभागृह आहे पहा. विधान परिषद कधीच विसर्जित होत नाही आणि एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षाला या ठिकाणी निवृत्त होतात. विधान परिषदेमध्ये सदस्यांची कमाल संख्या ही विधानसभेतील सदस्य संख्येच्या एक छेद तीन इतकी असते पहा. किमान संख्या किती असते? चाळीस इतकी असते. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही? तर राजस्थानमध्ये नाही पहा. सध्या सहा राज्यामध्ये बघा विधान परिषद आहे, विधान परिषद आहे बघा. आंध्र प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि तेलंगणा. विधानसभा हे विधिमंडळाचं कनिष्ठ आहे, तर विधान परिषद हे काय बघा वरिष्ठ आहे पहा. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कुठं होतं? तर नागपूर या ठिकाणी होतं. सर्वसाधारणपणे विधिमंडळाची वर्षभरामध्ये तीन अधिवेशन होतात. हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी होतं.
विधान परिषदेवर टिंबटिंब सभासद शिक्षक मतदार संघात निवडले जातात. एक बारांश हे निवडले जातात. किती? एक छेद बारा. ज्यांनी माध्यमिक स्तरावर किमान तीन वर्ष शिक्षक म्हणून काम केलं असतं त्यांना मतदानाचा हक्क असतो. महाराष्ट्र विधान परिषद सदस्यांचा कालावधी किती आहे? तर सहा वर्ष इतका आहे. बघा किती? सहा वर्ष इतका आहे. विधान परिषदेचे सदस्य अप्रत्यक्षपणे निवडून जातात. विधान परिषद हे राज्य विधानमंडळाचे स्थायी सभागृह असून ते विसर्जित केलं जात नाही. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद नाही? तर मध्य प्रदेशमध्ये या ठिकाणी बघा विधान परिषद नाही आहे. विधान परिषद निर्माण करण्यासाठी विधानसभा ठराव मंजूर करतं आणि त्याला संसदेची मान्यता असावी लागते. विधान परिषद बरखास्त करण्यासाठी ही विधानसभा ठराव मंजूर करते आणि संसद मान्यता देते. विधिमंडळाचा सदस्य नसताना देखील मंत्रिपद मिळाल्यास ते किती दिवसापर्यंत वैध राहतं? ते सहा महिन्यांपर्यंत या ठिकाणी वैध राहतं. किती? सहा महिने. मंत्रिपदाची नियुक्ती होताना ती व्यक्ती विधिमंडळाचा सदस्य असावी लागते अथवा पुढील सहा महिन्यामध्ये सदस्य सदस्यत्व प्राप्त करावे, अन्यथा मंत्रिपद रद्द होण्याची तरतूद आपल्या घटनेमध्ये केलेली आहे. विधानसभेमध्ये समान मतं पडल्यास निर्णायक मतदानाचा अधिकार कोणाला आहे? तर विधानसभा अध्यक्षाला ह्याचा काय बघा हक्क आहे. विधानसभेमध्ये कमाल सदस्य संख्या ही पाचशे आणि किमान साठ. एका व्यक्तीला राज्यपाल विधानसभेवर नामनिर्देशित करत होते, पण ती तरतूद आता रद्द केली आहे. महाराष्ट्र विधानसभेमध्ये दोनशे किती अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? या उत्तर प्रदेश राज्याच्या काय होत्या बघा मुख्यमंत्री होत्या. पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी उत्तर प्रदेश. पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू ह्या सुद्धा उत्तर प्रदेशच्या होत्या. महाराष्ट्राचे महाराष्ट्रातील विधान परिषदेमधील जास्तीत जास्त सदस्य संख्या किती आहे? अठ्याहत्तर इतकी आहे बघा. किती? अठ्याहत्तर. घटनेने विधान परिषदेची किमान सदस्य संख्या किती? चाळीस, तर महत्तम संख्या त्या राज्याच्या विधानसभे सदस्य संख्येच्या एक छेद तीन निश्चित केली आहे. महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती? अठ्याहत्तर इतकी आहे. विधान परिषदेची किमान आणि कमाल सदस्य संख्या जरी घटनेने ठरवली असली तरी प्रत्यक्ष सदस्य संख्या संबंधित संसदीय कायद्याद्वारे निश्चित केली जाते. महाराष्ट्रातील विधानसभेमध्ये निवडणुकीद्वारे येणाऱ्या सदस्याची संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी आहे. किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी. विधानसभा कलम किती बघा एकशे सत्तर. राज्य विधानसभेमध्ये राजकीय जनतेने सार्वत्रिक प्रौढ मतदानाच्या आधारावर प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडून दिलेल्या प्रतिनिधींचा समावेश होतो. घटनेने राज्य विधानसभेची कमाल सदस्य संख्या पाचशे तर किमान सदस्य संख्या किती? साठ इतकी निश्चित केली आहे.
म्हणजे ही सदस्य संख्या राज्याच्या लोकसंख्येनुसार साठ ते पाचशे इतकी असू शकते. महाराष्ट्र राज्य विधानसभा सदस्य संख्या किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकोणतीस आणि अनुसूचित जमातीसाठी पंचवीस जागा आरक्षित आहेत. विधानसभेमध्ये एखाद्या विषयावर समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार विधानसभेच्या अध्यक्षाला असतो. पहा, नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोण अनुच्छेद टिंबटिंबमध्ये नमूद आहे? कशामध्ये नमूद आहे? तर कलम तीनशे अडुसष्ट. लक्षात ठेवायचं आहे, कलम तीनशे अडुसष्टमध्ये बघा संविधान दुरुस्ती करण्याची प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी जर पाहिलं घटनेच्या भाग वीस कलम तीनशे अडुसष्टमध्ये घटना दुरुस्ती पद्धतीबद्दल माहिती देण्यात आलेली पहा. घटना दुरुस्तीचा अधिकार संसदेला आहे. बघा, घटना दुरुस्तीचे तीन प्रकार पडतात. संसदेच्या साध्या बहुमताने, संसदेच्या विशेष बहुमताने आणि संसदेच्या विशेष बहुमताने निम्म्याहून अधिक राज्यांचा साध्या बहुमत या ठिकाणी घेतलं जातं. आणि घटना दुरुस्तीची जी काही पद्धत आहे दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून स्वीकारलेली आहे. कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केलं आहे? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती. लक्षात ठेवायचं बघा, कोणती ती बेचाळीसवी घटना दुरुस्ती. कलम तीनशे अडुसष्ट नुसार घटना दुरुस्ती केली जाते. इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसवी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. या घटना दुरुस्तीने राज्यघटनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुरुस्त्या करण्यात आल्या, त्यामुळे या घटना दुरुस्तीला मिनी घटना म्हणतात. चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या दुरुस्तीने बरेच चव्वेचाळीसव्या दुरुस्तीने केलेले बदल रद्द केले. त्यानंतर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव पंचायत राजला घटनात्मक दर्जा मिळाला होता. चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नगरपालिकांना घटनात्मक दर्जा या ठिकाणी देण्यात आला होता. कसा? घटनात्मक दर्जा देण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने संविधानामध्ये पक्षांतर पद्धतीवर निर्बंध घालणारे दहावे परिशिष्ट समाविष्ट करण्यात आलं? याचं उत्तर आहे बघा बावन्नवी घटना दुरुस्ती. कोणती बघा? बावन्नवी घटना दुरुस्ती. दहावे परिशिष्ट हे कलम एकशे दोन दोन आणि एकशे एक्क्याण्णव दोन यांच्याशी संबंधित असून ते बावन्नव्या घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये समाविष्ट करण्यात आला होता. पक्षांतर बंदी कायद्याने अपात्रता ठरवण्याचा अधिकार सभागृहाच्या अध्यक्षांना आहे. शिक्षणाच्या हक्कासंदर्भामध्ये संविधानामधील घटना दुरुस्ती कोणती? तर शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. बघा कितवी ती? शहाऐंशीवी. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने दोन हजार दोनच्या घटनेमध्ये कलम एकवीस ए समाविष्ट करण्यात आला आहे. कलम एकवीस नुसार राज्यसंस्था सहा ते चौदा राज्यसंस्था सहा ते चौदा वर्षापर्यंत मुलांना कायद्याने ठरवल्यानुसार मोफत आणि अनिवार्य शिक्षण उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षणाच्या घटना दुरुस्तीमध्ये मंजूर करण्यात आला आहे. तर एकशे सहावी घटना दुरुस्ती किती बघा, एकशे सहावी घटना दुरुस्ती आहे. तर बघा, दोन हजार तेवीसनुसार लोकसभा आणि राज्य यांच्यांना यामध्ये महिलांसाठी बघा तेहतीस टक्के आरक्षण देण्यात आले बघा. हे लोकसभेमध्ये मंजूर वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला करण्यात आलं होतं आणि राज्यसभेमध्ये एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला. लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मतदारांचं वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आलं आहे? तर एकसष्टवी घटना दुरुस्ती बघा, लक्षात ठेवा, एकसष्टवी घटना दुरुस्ती.